ज्योती सावित्री सेवा संघाच्या वतीने माननीय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे व्याख्यान. मेहकर स्वातंत्र्य मैदानावर ज्योती सावित्री सेवा संघाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती निमित्ताने आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. या मातीने महाराष्ट्राला, बुलढाणा जिल्ह्याला नैतिक अधिष्ठान दिले आहे. तब्बल 350 वर्षानंतर ज्याचे नाव मोठ्या अभिमानाने घेतले जाते, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राष्ट्रमाता जिजाऊंचा हा जिल्हा आहे. आपल्या माता भगिनींना जिजामातेचे मातृत्व, सावित्रीबाईचे कर्तृत्व व अहिल्याबाई होळकरांचे नेतृत्व असा वारसा लाभलेला आहे. आपल्याला महापुरुषांच्या जयंतीवर नाही तर वैचारिक विचारावर साजऱ्या करायच्या आहेत. शिवाजी महाराज म्हणायचे की घरे मोडून विकास होत नाही, ते विचार आज कुठे गेले? हा मेहकरचा अतिक्रमण हटाव मोडणे अंतर्गत खासदार कोल्हे यांनी टोला लावला. नोटबंदीनंतर 10 लाखापेक्षा मध्यम धंदे बंद झाले, मात्र उद्योगपतींची चांदी होत डीजे लावून जयंती साजरी करायची की आसूड काढून साजरी करणार हे ठरवण्याची आता वेळ आली आहे. महापुरुषांचे विचार आचरणात आणण्याची गरज निर्माण झाली असून असे झाले तर देश महासत्ता होईल, असेही खासदार डॉक्टर अमोल कोल्हे शेवटी बोलले. आमदार सिद्धार्थ खरात आपल्या भाषणात म्हणाले की मेहकरचा चांगल्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यापुढेही अशा कार्यक्रमात सहकार्य राहील. आपली महाराष्ट्राची परंपरा थोर आहे. गद्दारी ही आपली परंपरा नाही. गद्दारांच्या विरुद्ध महाराष्ट्र आहे. समता, स्वातंत्र्य, न्यायाची परंपरा आपली आहे. यावेळी माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंदे, काँग्रेसचे राज्य सरचिटणीस श्यामभाऊ उमाळकर यांची सुद्धा भाषणे झाली. कार्यक्रमाचे आयोजक रंजना प्रकाश सौभाग्य व जया अरुण बळी यांनी प्रमुख वक्ते डॉक्टर अमोल कोल्हे व मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी कार्यक्रम मंचावर राष्ट्रवादीचे प्रदेश सदस्य भास्करराव काळे, राजश्री प्रतापराव जाधव, रंजना संजय रायमुलकर, माजी नगरसेविका डॉक्टर दीपिका रवी राहते, शहर प्रमुख किशोर गारोडे, अनंतराव वानखेडे, आकाश घोडे, शिवाजीराव जाधव, सिंदखेडा राजासह मान्यवर उपस्थित होते. प्रस्ताविक आयोजका रंजना सौभाग्य यांनी तर आभार आयोजका जया अरुण बळी यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Maharashtra news 24 live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
कार्यक्रमाची खंत व्यक्त केली, गर्दीची खंत व्यक्त केली, परंतु जेव्हा विचार मांडायचे असतात तेव्हा गर्दीपेक्षा गर्दी असणं गरजेचं असतं. आणि या मातृतीर्थ जिल्ह्यात आल्यानंतर या मातीला वंदन करत असताना ज्या मातीत जन्मलेल्या मातेनं खरं तर नैतिक अधिष्ठान दिलं या महाराष्ट्राला. आणि आज जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, या शिवाजी महाराजांचं नाव घेत असताना जर बारकाईनं पाहिलं तर महाराजांच्या स्वराज्यापेक्षा आकारानं मोठी असलेली अनेक राज्य उदयाला आली, अस्ताला गेली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यापेक्षा अनेक राज्य श्रीमंत होती, आकारानं सुद्धा मोठी होती, पण ती उदयाला आली, अस्ताला गेली. 350 वर्षांनंतरही ज्यांचं नाव आजही जनमानसाच्या काळजावर कोरलं गेलंय ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि याचं कारण म्हणजे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी दिलेलं नैतिक अधिष्ठान. आणि म्हणून तुम्ही म्हणालात की या कार्यक्रमाला अमोल कोल्हे येणार की नाही. अमोल कोल्हे फार साधा साधा कार्यकर्ता आहे. फक्त सर्वसामान्य शामभाऊंनी मगाशी सांगितलं की अमोल कोल्हेची तारीख मिळणं फार अवघड आहे. शामभाऊ, गंमत अशी झाली की अमोल कोल्हे पूर्ण वेळ राजकारणात काम करत नाही, त्यामुळे कलाक्षेत्र आणि राजकारण दोन्हीच्या तारखा जुळवता जुळवता, मेळ जुळवता जुळवता वेळ मिळणं अवघड होऊन जातं. पण गमतीचा भाग सोडून येणं महत्वाचं यासाठी होतं की जर राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना आम्ही अभिवादन करतो, आम्ही या सगळ्या माता भगिनींना तुमचा सगळ्यात जास्त हेवा यासाठी वाटतो की तुम्हाला जो वसा आणि वारसा लाभलाय ना, तो देशातल्या इतर कोणत्याही माता भगिनींना लाभलाय की नाही मला ठाऊक नाही, पण महाराष्ट्रातल्या माता भगिनींना मातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा लाभलाय. जो मातृत्वाचा वसा आणि वारसा लाभलाय तो राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा लाभलाय. जो कर्तृत्वाचा वसा आणि वारसा लाभलाय तो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा लाभलाय. आणि जो नेतृत्वाचा वसा आणि वारसा लाभलाय तो पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा लाभलाय. आणि हा वसा आणि वारसा हातात असताना त्यानुसार दोन माझ्या भगिनी जर स्वतःच्या हिमतीवर कोणत्याही राजकीय पक्षाचं किंवा कोणत्याही राजकीय लेबल शिवाय जर एक कार्यक्रम करू इच्छितात तर येणं हे अगत्याचं होतं. आणि त्याही पलीकडे जाऊन जेव्हा आज आम्ही बघतो अनेक जयंत्या साजऱ्या केल्या जातात, आज प्रत्येक सणाला एक उत्सवाचं रूप हे तयार होत चाललंय. म्हणजे परवा सुद्धा ज्येष्ठ इतिहास संशोधक राम पुनियानीजींनी अध्यात्माच्या क्षेत्रातल्या एका गुरूंना फार मोठा सल्ला दिला की दुर्दैवाची परिस्थिती, यातला उपहास खरं तर लक्षात घेतला पाहिजे. त्यांनी सल्ला देताना असा दिला की प्रत्येक गावामध्ये एक मस्जिद असलीच पाहिजे, नाहीतर रामनवमीला पोरांनी नाचायचं कुठं हा प्रश्न आता तयार झाला.
अंतर्मुख होऊन विचार करण्यासारखा हा विषय आहे. हा अंतर्मुख होऊन विचार करण्याचा विषय झालेला आहे की जी आशास्थानं होती, जी श्रद्धास्थानं होती, ज्या श्रद्धास्थानांना आम्हाला एकमेकाच्या धर्माकडे बोट दाखवण्याची जर साधनं ही श्रद्धास्थानांचा बदल होत असेल तर महत्वाची गोष्ट ही निर्माण होते की जेव्हा कोणत्याही सणाला, कोणत्याही जयंतीला केवळ उत्सवाचं रूप दिलं जातं. म्हणजे बघायची निवेदक जेव्हा म्हणत होते की गर्दी कमी आहे, तेव्हा मी असा विचार करत होतो की जर इथेच डीजेच्या भिंती असत्या, डीजेच्या भिंती असत्या, रोषणाई असती आणि बेधुंद होऊन गाणीवर गाणी लावून त्यावर नाचणं असतं, तर त्या बेहोशीमध्ये सत्सद विवेकाला मूठमाती देणाऱ्या तरुणाईची संख्या ही आजकाल फार जास्त वाढते आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा